वानर देवतेच्या 13व्या निमित्ताने संपूर्ण गावाने घेतला महाप्रसादाचा लाभ. गोंडगाव गावात 7 जुलै रोजी वानराचा मृत्यू झाला. रामायणात सीता अपहरणात रामला हनुमानाने मोठ्या प्रमाणात मदत केले होती. त्यावेळी प्रभू श्रीरामचंद्राने मानवाचे वरदान दिल्याने गोंडगाव ग्रामस्थांनी मानवाप्रमाणे वानरावर सर्व अंत्यसंस्कार केले. तर 10व्या दिवशी दशक्रिया विधी तर 13व्या दिवशी संपूर्ण गावाने महाप्रसादाचे रूपात भंडाराचा कार्यक्रम लाभ घेतला. या कार्यक्रमाला संपूर्ण गावातील तरुण मित्र मंडळाने मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. मंडपवाले, स्वयंपाकी, फोटोग्राफर, नाभिक, बांधकाम ठेकेदार यांनी गावाला संपूर्ण मोफत सेवा दिली. बांधकाम ठेकेदार सुभाष भदाणे उर्फ गुड्डू कारागीर यांनी वानर राजाच्या ओठ्याचे आकर्षक काम स्वखर्चाने करून दिले. त्यामुळे या घटनेची आठवण सदैव स्मरणात राहणार आहे. वानर राजाच्या मूर्तीचे गावात वाजत गाजत मिरवणूक काढून जल्लोष साजरा करण्यात आला. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
आणि या नरामध्ये असलेला जीव आणि तुमच्या माझ्यामध्ये असलेला जीव हा सारखाच आहे. तर या जीवाला या गावामध्ये, गोंडगाव या गावामध्ये जी मायेची विधी 13 दिवसापर्यंत केलेली आहे, जसं एखाद्या मनुष्याचं शरीर सुटल्यानंतर करतो अशी विधी या वानराचं शरीर सुटल्यानंतर केलेली आहे. तर त्यामध्ये असलेला जीव आणि तुमच्या मध्ये असलेला जीव या जीवाला सुख द्यायचं असेल तर हनुमान जे वानराचे सेनापती होते त्यांनी जे रामनाम घेतलं ते रामनाम आज घेऊन जाणाऱ्या जीवाला सुख द्यायचंय आणि आपली सुख वाढवायचे. रामनाम घेतल्याने असंभव कामं संभव होतात, संसारातील सुख वाढतात, कर्म वाढतात. म्हणून आज आपल्याला या वानरांचं शरीर सुटल्याच्या निमित्तानं हे रामनाम घेऊन आपलं भाग्य चालवायचं आहे. तर व्यसन त्यागा, मांसाहार त्यागा आणि व्यभिचार त्यागून मुखाने रामराम करून काळाला जिंका, मुलांना शिक्षणात पुढे आणा. आदि सद्गुरु सुखरामजी महाराज ने धन्य हो, धन्य हो, धन्य हो. राम सभा में राम राम महाराज, राम राम.